नवी मुंबईतील मुख्य मार्गांवरून धावणाऱ्या ओव्हरलोड अवजड वाहनांवर कारवाई करण्याचे सर्वात जास्त अधिकार हे नवी मुंबई उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाकडे आहेत. परंतु या कार्यालयातील अधिकारी ओव्हरलोड अवजड वाहनांवर कारवाई करण्याची जबाबदारी आपली नसल्याप्रमाणे वागत आहेत, ज्यामुळे ओव्हरलोड अवजड वाहनांमुळे होणाऱ्या अपघातांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली असून या अपघातांमध्ये जखमी, कायमस्वरूपी अपंगत्व आणि मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे. तर स्थानिक हॅटट्रिक आमदारांचा मुलगा रस्ते अपघातात मृत्युमुखी पावला होता, ज्याचेही गांभीर्य आमदारांना नसल्याचे जाणवत असून इतर आयांची मुलंसुद्धा या ओव्हरलोड अवजड वाहनांच्या खाली येऊन मरावीत असा आमदारांचाही मानस असल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. कारण याची देहा याची डोळा आमदारांना ओव्हरलोड अवजड वाहनांचे राक्षस दिसत असूनही स्थानिक आमदार ज्या एक महिला आहेत व ज्यांना अपघातात मुलगा जाण्याचे दुःख काय असते याची ज्यांना जाणीव आहे त्या आमदारही या ओव्हरलोड अवजड वाहनांवर RTOने कारवाई करावी याबाबत काहीच बोलत नाही. त्यामुळे मुख्य रस्त्यांवर वाहने चालवताना नवी मुंबईकरांनो, तुम्हीच तुमच्या जीवाची काळजी घेणे आता आवश्यक झाले आहे. कारण लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका संपल्या आहेत आणि मतदार म्हणून तुमची गरजही लोकप्रतिनिधींसाठी संपलेली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.